हो का? काय आपला. नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 5 एप्रिल, वार शुक्रवार. तुम्हाला आजची तारीख आहे 5 एप्रिल, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेमध्ये हा बाजार येतो. नरडाण्यापासून मित्रांनो 5-7 किलोमीटर अंतरावरती बेटावद आहे. इथले प्रख्यात व्यापारी मित्रांनो अजित शेठ यांच्याकडे तुम्हाला 50-60 बैल पाहायला भेटतील, माळवी जातीचे, शेरी जातीचे मित्रांनो. तर तुम्हाला पूर्ण जोडींची किंमत वगैरे दाखवणार आहे. जेवढ्या जोड्या मित्रांनो त्यांच्याकडे सर्व जोड्यांची तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहे. आणि इथले जे व्यापारी मित्रांनो देवा शेठ, मुस्ताक पटेल यांच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे बजेट रेंजच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून हा गाव पातळीचा बाजार असल्या कारणाने त्याचं गावातले तुम्हाला व्यापारी पाहायला भेटतील, शेतकरी वगैरे इथं पाहायला भेटत नाही. त्यामुळे इथं 2-3 व्यापारी मित्रांनो आपण त्यांच्या दावणीचा नेहमी व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. या बाजाराचे मित्रांनो 2 व्हिडिओ होतील. आता 11-12 वाजेला एक व्हिडिओ येईल मित्रांनो आणि एक 4-5 वाजेला एक व्हिडिओ येईल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. किती जोड्या शेड आपल्याकडे आज?
हा, 40 बैल.
40 बैल आहे का आपल्याकडे? ही आपली कुठली खरेदी वगैरे आहे?
गुजरातचे.
गुजरातची खरेदी वगैरे आहे का आपली?
हम्म, हम्म.
बरं. ही किती जाती ही जोड?
सहा सहा दादा.
ही 6-6 जाती का?
हो.
काय किंमत वगैरे यांची?
1.60.
1,60,000 रुपये सांगायला आहे.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील का?
हो.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
2 दिवस वाटून पैसे.
तर 2 दिवस हाकलून पैसे. तर मित्रांनो बेटावद बाजारातील प्रख्यात असे व्यापारी यांच्याकडे तुम्हाला 50-60 बैल पाहायला भेटतील मित्रांनो, माळवी शेरी जातीची. बघू शकता जोडीची क्वालिटी वगैरे एक नंबरची क्वालिटीची जोडी मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. ते सांगायला किंमत आहे मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. जोडी पण तशी आहे मित्रांनो. ही एक जोडी आहे किंमत आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे घरची जोडी असेल किंवा बदला करायचा असेल तर ते पण इथं होतं मित्रांनो. यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार नाही मित्रांनो. भरपूर बैल आहे, प्रत्येक जोडीची किमती वगैरे सांगता येणार नाही. तर तुम्हाला पूर्ण जोड्या दाखवून देतो. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर इथं दावणीवर या मित्रांनो, भरपूर बैल आहे इथं.
ही सर्व खरेदी मित्रांनो MP कडची खरेदी आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता जोडीची, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो. धुळे जिल्ह्याची मित्रांनो प्रख्यात असे व्यापारी समजा तुम्ही, कारण की आपल्या शिरपूर बाजारामध्ये पण तुम्हाला एवढं एका दावणीला 50-60 बैल पाहायला भेटणार नाही. आणि जी किंमत वगैरे सांगताय मित्रांनो, ही फक्त सांगायची किंमत आहे. किंमत ऐकून घाबरू नका मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातं. माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे मित्रांनो, जे एवढी किंमत सांगताय ना, तेवढा भारी व्यवहार होतो इथं जबरदस्त. जी तुम्हाला किमती वगैरे सांगता येते त्या किमतीमध्ये काही व्यवहार नाही होत, कमीमध्येच व्यवहार होतो. पण एक वेळेस ना इथं नक्की ह्या मित्रांनो दावणीला भेट द्या. एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो अजित शेट. 50-60 बैल आहे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे असतील अगोदर तुम्ही जोड वगैरे आकलून बघा, जोड पटली तर जोड ठेवा मित्रांनो, परत बांधून द्या.
दोन नाही आप्पा, 1 रुपये चालले.
आप्पा. नाही ना, पाच ना द्या नाही, कितला वरतून देणार ते बोला दे.
बाहेर राहतच ते आमदार ना तो
असं आहे का?
फायदा फायदा चेहरा
हा मनाना आमदार आहेत ना, त्यांना आणलं ते.
असं आहे का?
हा नानभाऊ तुम्हीच सांगा.
वर बोलणं पडेल ना तेव्हा.
एक गाडी उठा 2 मिनिटं सांग, एक गाडी नाटक सौदा करणार का नानभाऊ? हा
वर म्हणजे ती जी आपण जोडीला जे आहे ना,
आपण जा तुम्ही बी तुम्ही चार मुळी कारभार
हा, कारण आपण नाही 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 नाही,
91 नाही हो बापरे, आप्पा नको द्या ना, म्हणजे पैसा देऊ नका लागे ते. मी ते बैल भरते जाते, बैल ते नाही काय काय ना
बैल मागवले, कारण आपण त्या टाइमले तीन बैल बी गेले, बैल तशी मार्केट मानी
ते जाऊ द्या, ते नाही कोण
ते नका ना ते जाऊ द्या ना ते.
होतात, असे तीन बैल दिलेत आपण त्या टाइमले.
आप्पा. मी काय सांगेन ते
आई जोडी जर तुम्ही 1,30,000 सांगत होती, मग ती आपली शेलारी जोडी काय किंमत होती मग त्या?
त्या 2 लाख ना, त्या 2 लाख ना
त्याला राहिलं कमी येत ना हो, त्याला 1700 भेट जातो ना बारी त्या माझं पण स्वस्त आहेत ना.
मग तुम्ही आई जोडीना जर 1,30,000 सांगता
ल्या नानभाऊ तुम्ही सांगा.
चांगलं लहान तापच नाही चांगलं जाऊ
ना, 75 सांगते रे, जोडीना बदला मा उची तुमच्या ठीक ना वास्तविक.
तो आता येईल मला अरे तिथला ते करणार पडतील म्हणतो.
हा.
चल हा, कितला?
81,000 ठोक 81,000.
ठोकाचे, ठोकाचे, ठोक, ठोकराय मिशे.
नाही
मी द्यायला लावतो पैसा तुला रे. मी द्यायला लावतो ना पैसा तुला रे. हा? 81,000 मी द्यायला लावतो ना रे.
दादा, आपण बी तीन बैले दिले.
जीत भाऊ, जीत भाऊ, एक आठ एक 81,000 द्यायला नाही ठोकणार रे.
या बैले जर आई किंमत सांगतो मग त्या टाइम आमना बैलेची काय किंमत होती?
ला सलमान भाई कडे ला ऊपर छोडून भाई ला ऊपर छोडून.
बरोबर आहे का? सौदा होई आपला. पैसा का नाही काय जातात इथं अडके चालू घेत लागेल.
हा
आपा पैसा का नाही काय जातात, पैसा नाही किंमत नाही.
बैल फक्त हा पैसाची किंमत नाही.
आता हा
जे डोर आपले पटस तेच दुसरा माणूस बी पटस.
उपरला सलमान भाई कडे.
हो तुम्ही काय जरा म्हणजे बैल म्हणतो तुम्हाला गावामध्ये जावाय
बरोबर आहे.
हा
पैसा नाही विषय नाही ना. वही हो, वही ना, वही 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 हो. अरे रे सावधान चालू
अरे बरी आता या.
हा
ला उपरला ना.
नाही बात आलाय नाही बटो
हो का? काय आपला
जोडी ती 81,000
सगळं बदल्यावर व्यवहार आहे का?
जोडी ती.
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
नाम भाव आहे ना या आपण जीत भाव आहे ना तो फोटो काम करतो तुला बोल या
या या या ना ना आता
या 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 या.
या आपा या ना या
ला सलमान इधर मुंडा ऊपर करून पाहिजे.
मन आपण आपा या ना बैल कडून या
आपलं राहायला शिरपूरला का मग?
शिरपूर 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 म्हणजे बाळद.
शिरपूर का? बरं. बाडदा का? बरं बरं.
हा
काय आपला बदल्यावर व्यवहार झालेला आहे?
हा, बदली व्यवहार झाला.
कसा आहे आपला शेठचा व्यवहार वगैरे?
काय वरून तीन बैल दिले होते मी, ते वरती 81,000 रुपये दिले.
हां हां. बरं बरं. नाही, व्यवहार कसा आहे त्यांचा?
एकदम चांगला आहे, एकदम एकदम.
चांगला व्यवहार आहे का नाही? बरोबर.
म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून त्यांच्याशी संबंध आहे, बऱ्याच दिवसापासून व्यवहार करतोय त्यांचे.
हो हो. बरोबर बरोबर.
काही कुठलीच गोष्ट काही नाही, फसवेगिरी नाही, काही नाही, काही नाही.
हो ना हो ना. काही नाही, तेच तेच बघू शकता मित्रांनो, गर्दी अजित शेठच्या दावणीवरती. विश्वासावर लोक येतात मित्रांनो त्यांच्या दावणीवर जोडी घ्यायला, बघू शकता तुम्ही. चालेल.
वापस दिली.
आउटले आणि मारायला
हा बस या जबाबदार दोन गोष्टीच ना
नाही मारायलाच आमले लागाय, आमले दुसरं काही लागाव नाही.
मार घ्या बट्या
मार्केटमध्ये आमनार आहे.
बर, आमले काही दुसरं लागाव
वापस करा.
बाई का चाले ना
नाही.
हा हो चालेल.
बडाले.
मार्केटमध्ये आमना दोन गोष्टीच ना.
मार्के बरं
चला बोला मागा ना तुम्ही भाऊसाहेब मागा.
मागा.
मागला.
हा मागा ना.
तुम्ही मागा ना भाऊ, तुम्ही फिरता आमच्या.
आज ना बांधा भाऊसाहेब.
बरं.
द्या 1 रुपया द्या, 1 रुपया द्या, द्या ना 1 रुपया द्या काढा त्याच ना द्या ना.
मग आहे 30,000 रुपये.
हा
हा सर, चांगलं.
अर्धा बी मागा नाही तुम्ही का हो भाऊसाहेब?
बरोबर बरोबर.
अरे कमी माणूस का आम्ही
हा काही बांधा ना अजून येतला मग जेवायचे.
तुम्हाला काय 61 आहे ना, रागू नका.
मग
नाही नाही, राग
नाही नाही नाही
आज आमलं काय रागू ना.
नाही. तुम्ही 10,000 का मागता?
मग
मागा ना, काय राग.
पण आमली बी लाज वाटी ना 10,000.
आमले बी लाजवानी का 10,000 एवढं
अजित नेमन बोले देवान बोला
बोला नाना, तुम्ही सांगा.
लेवा देवाना बोलू तू.
नाही, बरोबर बोलले.
देवाना बोला.
हा लेवा देवाना बोल.
55 देतो, 55.
नाही 55. लेवा देवाना बोल, नेमन तेमन बोल.
तुम्ही बोला मग.
बोल ना आम्ही बी कुठे कमी बोल ना काय.
आजी त्याले देवा नागला तुम्ही एक सोबत बोला ना, देवा नागला सांगते त्याले.
हा ना, वाय वर काय?
हा.
बोला काय बोलता?
बोला भाऊ, तुम्ही नाही मग बोला.
काय मी काय चला 31,000 त्याच्यावर.
लिहा भाऊसाहेब, 45 मागा राव, 45 पुढे बोलणं पडे तुम्ही. 50 60 सांगा काय, 45 पुढे बोलणं पडे काय 45 30 ना मागा, 32 ना मागा.
नाही ते नाही
नाही तो काही
मागा बदल काय राग नाही.
सांगायला काय नाही हो.
दादा मजा रे तो काही ते काही येईल त्या गोष्टीत नाही.
मागा बद्दल काय राग नाही. हा, बाजार काय बाजार.